नमस्कार, आज आपण कोल्हापूर जिल्ह्याची माहिती घेणार आहोत. कोल्हापूर हा महाराष्ट्राच्या दक्षिणेला असलेला एक जिल्हा आहे. महाराष्ट्रातील एक प्रमुख शहर असलेले कोल्हापूर हे प्राचीन शहर असून पंचगंगा नदीच्या तीरावर वसलेले शहर आहे. कोल्हापूरची रांगड्या मातीतली माणसं, ही आहे कोल्हापूरची पंचगंगा नदी. कोल्हापूरची प्रसिद्ध कोल्हापुरी चप्पल, जेंट्स लेडीज सगळ्यांसाठीच खूप चांगल्या चांगल्या डिझाईनमध्ये बनवलेली असते. ही आहे कोल्हापूरची फेमस मिसळ, तिखट झणझणीत. हा आहे कोल्हापूरचा फेमस तांबडा पांढरा रस्सा. हे कोल्हापूरची नॉनव्हेज थाळी, ही कोल्हापूरची फेमस मटण, ज्वारी बाजरीची भाकरी. हे आपले दादासाहेब फाळके स्मारक आणि ही त्यांची चित्रनगरी. त्यांच्यामुळेच ही फिल्म सिटी उदयाला आली आहे. ही आपली महालक्ष्मी, हे महालक्ष्मीचं फेमस मंदिर कोल्हापूरचं महत्त्वाचं शक्तिपीठ असून महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणूनही हे ओळखले जाते. हा कोल्हापूरचा फेमस रंकाळा तलाव, सुमारे 2.5 चौरस किलोमीटर क्षेत्रात पसरलेला हा तलाव आहे. हा कोल्हापूरचा पन्हाळा किल्ला, कोल्हापूरपासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर असलेला हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. हे कोल्हापूरचं कान्हेरी मठ प्रसिद्ध धार्मिक स्थळ असून कोल्हापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर आहे. अतिशय सुंदर स्थळ आहे हे. हा शालिनी पॅलेस कोल्हापूरमधील भव्य राजवाडा आहे. शालिनी या नावाने तो प्रसिद्ध आहे. सुंदर राजवाडा आहे. कोल्हापूरच्या वायव्येला ज्योतिबाचा डोंगर असून डोंगरावर ज्योतिबाचे मंदिर आहे. गुलालाने सतत छान दिसणारा हे ज्योतिबाचं मंदिर. शाहू पॅलेस कोल्हापुरातील भव्य राजवाडा असून कोल्हापूरसह महाराष्ट्रातील एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे हे.
कोल्हापूर हे कुस्ती, मल्लविद्येसाठी प्रसिद्ध आहे. छत्रपती शाहू महाराजांनी 1912 साली हा आखाडा बांधलेला आहे. भवानी मंडप हे कोल्हापूरमधील एक ऐतिहासिक आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे. हा मंडप छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधला गेला आहे. वास्तुकलेचा उत्तम नमुना असलेली टाउन हॉल संग्रहालयाची इमारत सन 1872 ते 1876 या दरम्यान बांधण्यात आली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.